हा, गाणी लावूनच ट्रॅक्टर चाललाय बघा. आपण पटकीने जाऊ नाही तर कॉपीराईट इश्यू येईल आपल्याला. चला मित्रांनो, Savala veg breakfast lunch dinner तीस मिनिट अहेड. तीस मिनिटाच्या दुरीवर सावळा व्हेज नावाचं हॉटेल आहे, भांडगाव प्रवीण मसाले कंपनी शेजारी. जरूर भेट द्या. चालता चालता जाहिरात केली, आपण नाही केलं बरं का, पण जाऊ आपण पण एक वेळेस इकडं पण. नानक पंजाबी ढाबा आपल्या मित्राचा आहे. खडकी तीन किलोमीटर राहिली. चला खडकीत जाऊ, खडकीवरून इकडे जाऊ, कुठं कारखान्यावर. ओके, कारखान्यावर आपल्याला जायला तिकडून चांगला रोड आहे, भिगवणवरून रोड खराब आहे जरा, पण आज आपल्याला भिगवणवरूनच यावं लागेल, कारण आज रविवार आहे. कामावून येऊन आपल्याला बाजार करायचा आहे. बाजार दाखवीन आज मित्रांनो तुम्हाला. बघा ही हॉटेल शिवाय व्हेज आहे, इथं गाड्या थांबतात, बस थांबा येईल, अधिकृत अधिकृत बस थांबा. चला चला तर मग जाऊ. क्रुझर असल्या गाड्या, जुन्या गाड्या आहेत. हॉटेल गोकुळ भारत पेट्रोलियम, इथे एक पेट्रोल पंप, इकडे साईडला दोन झाल्यात. रोड लय, ह्या रोडने लय पेट्रोल पंप इथं. काळभोर पेट्रोलियम, काळभोर साहेबांचा आला पेट्रोल पंप. बबिता ढाबा, फिल्टर पाणी भेटतं इथं, समृद्धी एंटरप्राइजेस. इकडं हॉटेल सह्याद्री, आणि इथं फिल्टर पाण्याची पण सोय आहे बघा. बघा असं हॉटेल आहे. इकडं इकडं विठ्ठल विसावा मंदिर, दत्ताचं मंदिर.
ब्लॉगिंग चालू करायची आपल्याला, मोटर ब्लॉगिंग. याच गाडीवर करावं वाटतंय. नाही, नवीन गाडी घेणार आपण, नवीन गाडी घेणार आणि मग हिंडणार मस्त पैकी हातात मोबाईल घेऊन. नाही स्टँड घ्यायचे, स्टँड मोबाईल स्टँड बीड ओके पैकी, कॅमेरा एक मस्त पैकी, Insta three sixty X five चांगला घ्यायचा मस्त पैकी बघू नवीन वर्षी. इकडं आपल्या मित्राचं दुकान आहे माळवे बघा, माळवे साहेबांचं अन्नपूर्णा हॉटेल. बघा लिंबाचं झाड रस्त्याच्या मध्ये कसं आहे मस्त काय खडकी एक kilometre. Hotel Anand veg and non veg, Santosh welding works कसं आहे. हॉटेल शिवतेज बार. आता हंगाम चालू आहे, घेतलं वाटतं कोणतरी. इकडे नंदराज हॉटेल, छत्रपती हॉटेल असं. काळभोर वस्ती आली बघा, काळभोर वस्ती बघा. बंगलं बिंगलं मस्त बांधलेत. सकाळ सकाळचं वातावरण. माका टाकली लोकांनी रस्त्याला वाळायला बघा, खालून वरून वाळती मस्त पैकी. हा आवाज येतोय का? येत असेल गाडीमुळे थोडासा जरा, पण नाही यावं येत असेल असं वाटतंय मला. ही चार्जिंग वरची गाडी बघा, ही चार्जिंग वरची आहे अशी. पुढं मंदिर आहे, कसं वातावरण खडकीतलं. पुण्याला जायचं असेल तर सरळ, खडकीला जायचं असेल तर सरळ. सरळ म्हणजे आता आली आहेच खडकी. हा इकडे वळा म्हणते गावात डायरेक्ट डावीकड. खडकी आली खडकी. गो स्लो, पुढे शाळा आहे एस ओ एस. मेन रोडनी चाललोय आज. हा खालच्या रोडनी गेलोच नाही. हा सलग व्हिडिओ येणार आपला सलग मस्त पैकी, आहे का नाही? हो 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 हो, काय झालं? गाडी थांबली.
असंच होतं. तर चालू करू आता. हो हो, खाली ठेवतो ना मोबाईल, जरा ठेवावा लागतो. खडकी आली, खडकी. आता चाललोय कारखान्यावर मस्त पैकी मित्रांनो. कसा आहे रोड कारखान्याचा? खडकी टू कारखाना दहा किलोमीटर आहे आणि इकडून किती चार पाच किलोमीटर आहे, पंधरा ते पंधरा तीस किलोमीटर आपलं दररोज रनिंग आहे. शंभरच्या पेट्रोल मध्ये तीस किलोमीटर रनिंग. रोड चांगला आहे त्यामुळे काय वाटत नाही. वा वा, आपल्याला नाही येत गाडी चालवायला आणि मधी मधीच करतात. असा सलग रोड द्या ना आम्हाला जायला कारखान्यावर डायरेक्ट. आहे का नाही? कशी गाडी काळे वस्ती आली, काळे वस्ती, सुकुंडे फार्म अँग्रो सुकुंडे फार्म. इकडं काय, इकडं आपला कारखाना. इकडं वस्त्या लागतात आता, वस्त्या सगळ्या मंदिर बिड मस्त पैकी इथं. आता थंडीचे दिवस चालू झाल्यात. कुणा कुणाला थंडी वाजते या. इकडं थंडी चालू झाली या गावाकडं चिंचवलीला. स्वामी चिंचवली, चला जिंदाबाद. आपण आली काळे वस्ती आली प्रॉपर. फलक दिसला का? इकडं काळे वस्ती या. आता वस्त्याच वस्त्या लागतात. चला ते वातावरण मस्त पैकी हा, लय मस्त पैकी वातावरण आहे. सूर्य बिर्य फराणा आला फराणा. चला मस्तपैकी मस्तपैकी नारळ बिरळ ओके पैकी. हा सूर्य सूर्य आपल्या संग, सूर्य आपल्या संग, सूर्य संग संग चालला, संग संग आपल्या संग संग चालला सूर्य कारखान्याला. लाला गुलाब ग्रामपंचायत सरपंच. चला काय असं वातावरण आहे मस्त पैकी. हा आहे लोणावळ्याचा घाट मस्त पैकी. इकडून काय त्यात गाड्या कारखान्याच्या. वडा वडा भेटते का इकडून? वडा कोल्हापूर वडा. मेसेज लिहिले तिथं, मेसेज, बेटी बचाओ बेटी आवला नहीं सबला है. इकडं काय पाणी वाचवा, लाईट बांबू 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 लावा म्हणतात बांबू. इकडं काय पाणी पाणी वाचवा, पाणी वाचवायचं सांगतात. कचरा फेकलायला काय असा कचरा फेकला नाही पाहिजे. एवढा चांगला रोड आहे, नवीन झालाय, स्वच्छता असली पाहिजे रोड सगळी. अस्वच्छता ठीक आहे. मकाची शेती, मका, स्वीट कॉर्न. काय इकडं ऊसच ऊस आहे, सगळा ऊसच ऊस आहे मित्रांनो आणि मैत्रिणींनो. मैत्रिणींनो राग येईल त्यामुळे मैत्रिणींनो इकडं सगळा ऊसच आहे मित्रांनो, इकडं सगळा ऊसच आहे. लोकांना पण या बघा, सगळा ऊसच ऊस आहे. सगळा ऊस कारखान्याला जाणार, आमच्याच कारखान्याला. बारामती. चलो. ला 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 ला. होतो काय आवाज लय खतरनाक आहे आपला. कोणी ऊस जाळतोय काय सांगता येत नाही, माणसं ऊस जाळायला जायचे, त्यांना काढून नाही वाटलं की जाळून टाकते.
मग लयच दिसतंय रे. नाही पाच आठ चालतात, पाच आठ. पण पाच आठ चाललं नाही पाहिजे. पाच आठापासून पाच आठापासून प्लेटा बनतात, प्लेटा पाच आठाच्या. माणसं काय काय बनवतात सांगता येत नाही, त्याचा वापर करतात, ती विकतात. पण हे लोक काय करतात, ह्याचं खत पण तयार होतं पण जाळतात. चुकीचं आहे बरं का. तुम्हाला काय वाटतं? असं नाही केलं पाहिजे. असंच खोटं दिलं ना तर ही खत लय चांगलं आहे शेतीसाठी, माझ्या माझ्या म्हणण्यानुसार. चला काम चालू आहे लोकांचे. आता किती वाजल्यात बघावं लागतं ना आपल्याला, नाहीतर आता आठ वाजून गेल्या बरं का. जाऊ द्या, काय होत नाही, आपण जातोय बरोबर, पोचतोय बरोबर. पाच मिनिटात पोचतोय कारखान्या, एवढं काय नाही. हा शंभर पेट्रोल टाकले त्यामुळे जातोय बरोबर. आवाज सदरा लावलाय सदरा. मांजी जो मांजी ज्युनियर आम्ही मालिका बघायचो ज्युनियर लहानपणी लय मालिका असायच्या. तेव्हापासून मला मला हिरो व्हायचं होतं. हिरो फार सगळं झिरोच करून ठेवलाय घरच्यांनी. त्यांना बिझनेस आवडत नाही, त्यांना वाटतं कारखान्यावर कामाला जावा पोरगं. जातंय पोरगं कामाला कारखान्यावर, त्याचं काय. आपल्याला पण पैशाची गरज आहे बरं का. पण चला आता काय असेल ते असेल, जे नशिबात लिहिलंय ते लिहिलंय. मग अशी येत्यात व्यायाम करायला मस्त रोड आहे, व्यायाम करायला चांगलं. महावितरण कसं पाहावा बघा, इकडून पाहावा इकडून पाहावा, सगळ्यांनी पाहावा असा हा पाहावा. आपल्याला एक येणं व्हायना कसं आहे. चला गाव आलेलं आहे, गाडी हळूनी घ्या, हळूनीच आहे आपली, तसं काही नाही, हळूनीच असते गाडी, हळूनीच असते. आपल्याला वेळ झाला तरी गाडी हळूनीच असते. नाही नाही तसं नाही, वेळ झाल्यावर फास्ट असती, परत त्यातली त्यात हळूनीच असते. चला ये हळूनी घ्या, हळूनी हळूनी. चलो गाडी कशी आहे पिवळी, ओला गेली ओला. तिथं जे ओला ओला झाला इकडं ओला गेला. तशी चांगली एक एक दीड लाखाला पडते पैकी. आपल्याकडे नाहीत पैसे, आपण पण घेऊ ओला एस वन सगळं माहिती आपल्याला. गाडीचं वर्जन गिर्जन सगळं ओके पैकीच, पण पैसे नाहीत किती तेवढं, दुसरं काय नाही.
लागला आता कारखाना जवळ यायला लागला. काय गोफ्या बिफ्या दिसायला लागल्या. आता कारखाना जवळच आला. पारवडी गाव जवळ आला आता. पारवडी पारवडी गावातच आले आपण. आता पुढं गावच आहे बघा, एक किलोमीटर असेल गाव. बघा किराणा मालाचं दुकान टाकायचे आपल्याला गाव रानात रानात टाकायचे. एक किराणा मालाचं दुकान, एक शेड मारायचं, निवांत राहायचे शेड मध्ये. कारखान्यावर सरळ आता सरळ कारखाना. ओलावरी जावर <laughs> ओलावरी जावर. इंग्लिश मारते इंग्लिश. आकाश ठोसरला लगेच इंग्लिश मध्ये बोलतो डायरेक्ट. करते आकाश ठोसरचा वर्षाचा. आता सैराट यावं त्याच्यामध्ये मी असावं ऐकल. हा ब्लॉगिंग करू ऐकलं कोण बघा ना काय व्हायना. बघितलं तर पाहिजे, बघितलं तर चांगलं वाटतं जरा. येऊ दे की मला पण जरा थोडंफार. एखादा डायरेक्टर येऊ द्या. सैराट दोन करायचा, सैराट तीन करायचा असं येऊ द्या. करू द्या आपण पिक्चर एखादा. काय झाला आता आता कारखान्यावर चला. मनात काय बी येत आलं तर काय होते, आलंच पाहिजे. आता हळूहळू घे, हळूहळू गाव आली, गाव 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 आली. हळूहळू हळूहळू. तिकडून तर गाड्या येतात ना, धडकल बिडकल सांगता येत नाही. आपलं हळूहळू बरं आहे. धाड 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 धाड. काय लाका एवढं कशाला केलंय तसलं धाड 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 धाड. एवढं काय धाड धाड. मस्तपैकी जागा ठेवायची तिला का ती धाड धाड कापून टाकायची. मग आला कारखाना आला. इलिगेशन्स आहेत, इलिगेशन्स इलिगेशन्स कळलं का? आता थांबा.